कोपरगाव शहरातील कोर्ट रोडजवळील घरफोडी प्रकरणाचा अवघ्या 2 तासात छडा लावून आरोपीला अटक करत कोपरगाव शहर पोलिसांनी चोख कामगिरी केली आहे. 15 जून रोजी देवेंद्र दिलीप डाके, वय 35, राहणार कोर्ट शेजारी कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती की 9 जूनपासून ते 15 जून 2025 रोजी दुपारी 1 वाजेपर्यंतच्या कालावधीत अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करत मर्फी कंपनीचा 32 इंची LED TV, set top box आणि घरगुती भांडी चोरून नेली. या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 307/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331(3), 331(4), 305 अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी तात्काळ तपासाची दिशा ठरवत पोलीस पथकांना सूचना दिल्या. विशेष तपास पथकाने तत्परतेने कारवाई करत गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या 2 तासात अजय उर्फ मावड्या प्रभाकर पवार, वय 28, राहणार हनुमाननगर, कोपरगाव या संशयितास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून चोरी गेलेला 32 इंची मर्फी LED TV आणि सेट टॉप बॉक्स असा 27 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपीस न्यायालयात हजर करून पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, PSI Deepak Rothe, police head constable Deepak Rokade, police constable Prakash Kundhare, Ganesh Kakade, Sumbe, Mahesh Phad यांच्या पथकाने केली आहे. घरफोडीच्या गुन्ह्यात आरोपी तात्काळ अटक झाल्याने स्थानिक नागरिकांकडून या कारवाईचे कौतुक होत आहे. प्रतिनिधी विशाल लोंढे, my news, Kopargaon.